या बुलेटिनच्या सुरुवातीला एक मोठी बातमी आहे पुण्यातनं. hinjewadi phase one या ठिकाणच्या एका आंतरराष्ट्रीय नामांकित शाळेला ईमेलद्वारे बॉम्बनं उडवून देण्याची धमकी मिळाली आहे. ही घटना समोर येताच शाळा प्रशासनानं कोणतीही जोखीम न पत्करता तातडीनं पिंपरी चिंचवड पोलिसांना याची माहिती दिली आणि शाळेमध्ये उपस्थित असलेल्या सुमारे तीनशे नव्वद विद्यार्थ्यांना त्वरित सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय. पोलिसांकडून शाळेची कसून तपासणी केली जाते. पुण्यातले आमचे प्रतिनिधी अभिजित पोते आपल्यासोबत आहेत. अभिजित, काय मेल आलाय, काय त्यामध्ये म्हटलंय, काय माहिती?
अ, नक्कीच आपण पाहतोय की मेल जो द- आलेला आहे ना, या शाळेच्या प्रशासनाला, आंतरराष्ट्रीय स्कूल आहे पुण्यातल्या hinjewadi phase one मध्ये आणि त्यांना आज सकाळी एक मेल प्राप्त झाला होता आणि त्या मेलमध्ये मेन्शन असं केलं होतं की तुमची जी शाळा आहे ती बॉम्बनं आम्ही उडवून देऊ अशी धमकी आल्यानंतर प्रशासनाने तातडीनं जे शाळा प्रशासन आहे त्यांनी पिंपरी चिंचवड पोलिसांना ही सगळी बाब कळवली होती आणि पिंपरी चिंचवड पोलीस आता त्या शाळेत दाखल झालेत आणि ईमेलचा जो स्रोत आहे किंवा हा ईमेल कुठनं आला त्यासाठी एक सायबर पोलिसांची टीम देखील तैनात करण्यात आलेली आहे. सायबर विभागाकडून हा मेल नेमका कुठून आणि कुणी केलाय, अज्ञात व्यक्तीने हा खरं तर मेल केलेला आहे आणि हा मेल येताच पिंपरी चिंचवड पोलिसांचं जे पथक आहे, डॉग स्क्वॉड असेल किंवा बॉम्ब शोधक पथक, ते या शाळेत पोहोचलं आहे. तीनशे नव्वद विद्यार्थ्यांना सुरक्षित ठिकाणी जे आहे ते हलवण्यात आलेलं आहे. शाळा पूर्णपणे खाली जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि सर्च ऑपरेशन पिंपरी चिंचवड पोलीस, स्थानिक गुन्हे शाखा असेल किंवा बॉम्ब शोधक पथक असेल, या सगळ्याकडून आता तपास पथक जे आहे ते तिथे दाखल होऊन ह्या सगळ्याची तपासणी केली जाते. शाळेत सर्च ऑपरेशन राबवलं जाते आणि सायबरची टीम जी आहे सायबर पोलिसांची ती देखील अनोळखी व्यक्ती हा नेमका कोण आहे, हा मेल कुठून आला. खरं तर हिंजवडीच्या फेज वन मध्ये ही शाळा आहे आणि तिथं धमकी देण्यात आली होती. मेल ईमेल जो आहे तो आला होता आणि त्यानंतर आता पिंपरी चिंचवड पोलीस ऍक्शन मोडवर आलेले पाहायला मिळत आहेत.
अभिजित, धन्यवाद या माहितीसाठी.